नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या अंतर्गत जी कंत्राटी शिक्षक भरती आहे, D.Ed B.Ed बेरोजगार कंत्राटी शिक्षक भरती ही सुरू करण्यासाठीची तालुकानिहाय जी भरती प्रक्रिया आहे सुरू करण्यासाठीचा सूचना आहे, सूचना जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता, सर्व पंचायत समितीसाठीची 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतची ही सूचना जारी करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, प्रत्येक तालुक्यानिहाय जे आहे अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या प्रत्येक तालुकानिहाय जी भरती प्रक्रिया आहे राबवण्यात जाणारी आहे, राबवली जाणार आहे. तर या संदर्भातली सूचना जारी करण्यात आलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी एका पदावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 आणि 2 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेली आहेत. त्याचे प्रत सोबत जोडण्यात येत असून त्याचे अवलोकन करायचे आहे. त्याचबरोबर विषयांकित प्रकरणी शालेय शिक्षण क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील 23 सप्टेंबर 2024 रोजीचे शासन निर्णयाच्या अनुषंगाने क्रमांक 2 अन्वये मार्गदर्शक सूचनेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत पुढीलप्रमाणे कार्यवाही करायची आहे. पूर्ण डिटेल देण्यात आलेली आहे. मार्गदर्शक सूचना पाहू शकता. जिल्हा परिषद अहिल्यानगरसाठीच्या प्रत्येक तालुकानिहाय जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची अचूक यादी तयार करायची आहे. म्हणजे हे यांचं पंचायत समितीसाठीचं हे जे काम आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. यादी तयार करायची आहे आणि कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करून त्याची एक प्रत जी आहे जिल्हा परिषद कार्यालयामध्ये म्हणजे पाठवायची आहे. ते पाहू शकता, इंटरनल काम आहे. यामध्ये पाहू शकता जी डिटेल देण्यात आलेली आहेत यानुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी निर्विवाद रिक्त पद असलेल्या एका पदावर D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र आणि इच्छुक उमेदवारांकडून 13 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत आवेदनपत्रामध्ये अर्ज मागवून घ्यायचे आहेत. म्हणजेच अर्ज करण्यासाठीचा शेवटची तारीख आहे 13 डिसेंबर 2024. इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहेत जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत ज्या ज्या पंचायत समिती येतात त्या पंचायत समितीमध्ये असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख 13 डिसेंबर 2024 आहे. यानुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या संबंधित शाळांच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास D.Ed पहिली ते पाचवीसाठी, B.Ed सहावी ते आठवीसाठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवारांचा विचार करावा. तर यामध्ये डिटेलमध्ये मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेली आहे. इच्छुक आणि पात्र जे उमेदवार आहेत 13 डिसेंबर 2024 पर्यंत अर्ज जो आहे तो अर्ज पाठवू शकतात, अर्ज सबमिट करू शकतात. त्यांची जी जिल्हा पंचायत समिती आहे अहिल्यानगरच्या जिल्हा परिषद जे आहेत या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये येणाऱ्या ज्या पंचायत समिती आहेत त्या पंचायत समितीकडे त्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज सबमिट करू शकतात, पाठवू शकतात. अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काय काय डॉक्युमेंट लागतील हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. याची लिंक आहे PDF link description बॉक्समध्ये चेक करू शकता. अर्जाचा फॉर्मॅट पाहूयात. पाहू शकता अर्जाचा फॉर्मॅट यामध्ये नमुना देण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत इथे उमेदवाराचा फोटो आहे, अर्जाचा नमुना, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता, संपर्क क्रमांक आहे, ईमेल ID, जन्मतारीख, वयाची माहिती, 30 नोव्हेंबर 2024 रोजीचं वय इत्यादी बाबतची पूर्ण डिटेलमध्ये माहिती यामध्ये फिल आउट करायची आहे आणि अर्ज जो आहे तो पाठवायचा आहे. या संदर्भात डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. शिफारस केलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं नाव इथे असेल. तर अशा पद्धतीने जी पूर्ण प्रोसेस जी आहे पंचायत समितीमार्फत केली जाईल. तर अशा पद्धतीने जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे यासाठी तुम्ही कंत्राटी शिक्षक पद भरतीसाठी अर्ज करू शकता. तर अर्ज करण्यासाठीचा नमुना डाउनलोड करून प्रिंट आउट केला जाऊ शकतो. शेवटची तारीख लक्षात घ्या, शेवटची तारीख 13 डिसेंबर 2024 आहे. 13 डिसेंबर 2024 पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर मानधन इतर बाबतची माहिती यामध्ये विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. हे जे PDF आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. अशा पद्धतीने जी कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया जी जिल्हानिहाय तालुकानिहाय सुरू आहे शाळांसाठीची, याबाबतची माहिती चेक केली जाऊ शकते. आणि याच पद्धतीने ज्या विविध जिल्ह्यांसाठीच्या ज्या कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया आहेत याच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.